नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये 10, 20 आणि 30 वर्षानंतर पदोन्नती मिळणार आहे अशा प्रकारचं परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर शिक्षकांना मिळणार की नाही याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आपणास मिळणार आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे परिपत्रक आपण सविस्तर जाणून घेऊया.
Total support या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील.
तर मित्रांनो, पदोन्नती संदर्भात शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर परत एक नवीन परिपत्रक आलेलं आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, विषय असा आहे, सातव्या वेतन आयोगामध्ये 3 लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेबाबत आणि संदर्भ आहे वित्त विभाग मंत्रालय मुंबईकडील शासन निर्णय क्रमांक वेतन 1119 प्रक 3 2019 सेवा 3 दिनांक 2 मार्च 2019च्या शासन निर्णयाचा या ठिकाणी संदर्भ आहे. तर बघा, माहिती या ठिकाणी दिलेली आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सातवा वेतन आयोगाच्या कार्यकाळामध्ये 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतरची 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही दिनांक 1/1/2016 पासून लागू करण्यात आली आहे. ज्या कर्मचारी अधिकारी यांनी यापूर्वी अनुदेयतेनुसार यथास्थिती कालबद्ध पदोन्नती योजना अथवा सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना वा सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला व दुसरा लाभ यापूर्वी घेतलेला आहे, त्यांचे सदर लाभ हे 3 लाभांच्या योजनेखालील प्रकरण परत्वे पहिला व दुसरा लाभ समजण्यात येतील. तसेच दिनांक 1/1/2016 ते सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित सेवांतर्गत प्रगती योजनेचा लाभ अनुदेय करण्याबाबतचे आदेश निर्गमित होण्याच्या तारखेपर्यंत ज्यांना शासन वित्त विभाग दिनांक 1/4/2010 नुसार सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा यथास्थिती पहिला व दुसरा लाभ मंजूर करण्यात आला आहे, अशा कर्मचारी अधिकारी यांचे असुधारित लाभाचे यापूर्वीचे आदेश रद्द करून त्यांना 3 लाभांच्या योजनेनुसार सातव्या वेतन आयोगाच्या वेतन श्रेणीत सदर लाभ सुधारितरित्या मंजूर करण्यात येतील. तर अशा प्रकारे पदोन्नतीचा जो शासन निर्णय आहे तो लागू करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ज्या अधिकारी कर्मचारी यांच्या नियमित सेवेसी 10 वर्ष दिनांक 31/12/2015 पूर्वी किंवा 31/12/2015 रोजी पूर्ण होतील त्यांना 3 लाभांच्या योजनेअंतर्गत पहिला लाभ हा दिनांक 1/1/2016 रोजी अनुदेय होईल. तर हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी दिलेला आहे. त्यानुसार आपल्या अधीनस्थ असलेल्या अधिकारी कर्मचारी यांचे वरील शासन निर्णयानुसार दिनांक 1/1/2016 ते 2/3/2019 अखेर मंजूर करण्यात आलेले सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचे आदेश रद्द करण्याचे प्रस्ताव या कार्यालयात सादर करण्यात यावेत. तसेच वरील शासन निर्णयानुसार 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतरचे प्रस्ताव देखील नव्याने सादर करण्यात यावेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे परिपत्रक 14 मार्च 2019 निर्गमित करण्यात आलेलं आहे. जळगाव या जिल्ह्यासंदर्भातलं हे परिपत्रक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या पत्रकामध्ये सुद्धा शिक्षकांना सातव्या वेतन आयोगानुसार 10, 20 आणि 30 वर्षानंतर पदोन्नती मिळणार की नाही याचा स्पष्ट उल्लेख केलेला नाही. यानंतर काही नवीन अपडेट जर आले तर त्याची सुद्धा माहिती मी देण्याचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे हे पत्र काढलेलं आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.